दिवाळीचा सण भारतातील प्रकाश, आनंद आणि तो समृद्धीचं प्रतीक. पण या संपूर्ण सणाचा केंद्रबिंदू म्हणजे लक्ष्मीपूजन. प्रत्येक वर्षी हीच संध्याकाळ आपल्या आयुष्याला नवीन ऊर्जा देणारी ठरते. तेव्हा लोक विचारतात, यंदा लक्ष्मीपूजन कधी आहे? कुठला मुहूर्त सर्वात शुभ आहे? पूजा कशी करायची? आज आपण जाणून घेऊया सगळं. शास्त्र, परंपरा, कथा, खगोलशास्त्र आणि मन शांतीपर्यंत सर्व काही. लक्ष्मी म्हणजे कोण? लक्ष्मी म्हणजे ऊर्जा. ती केवळ धनाची नाही, तर धर्म, अर्थ, काम, मोक्ष या चारही पुरुषार्थांची मूळ आहे. ती विष्णूची शक्ती आहे. जिथे विष्णू म्हणजे नियम, शिस्त आणि व्यवस्था, तिथे लक्ष्मी म्हणजे सौंदर्य, समृद्धी आणि करुणा. तिच्या आठ रूपांचा उल्लेख अष्टलक्ष्मी म्हणून होतो. एक. आदिलक्ष्मी, आध्यात्मिक संपत्ती. दोन. धनलक्ष्मी, पैसा, संपत्ती. तीन. धान्यलक्ष्मी, अन्न व धान्य. चार. गजलक्ष्मी, शांती व सौख्य. पाच. संतानलक्ष्मी, संतती सुख. सहा. वीरलक्ष्मी, धैर्य व पराक्रम. सात. विजयलक्ष्मी, यश, विजय. आठ. विद्यालक्ष्मी, ज्ञान आणि बुद्धी. लक्ष्मीपूजनाचा दिवस म्हणजे या सगळ्या रूपांचं एकत्र स्वागत. यंदाची दिवाळी आणि लक्ष्मीपूजन तारीख. अमावस्या तिथी सुरू सोमवार, वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, दुपारी पहाटेचे तीन वाजून चव्वेचाळीस मिनिटे. अमावस्या समाप्त मंगळवार, एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, सायंकाळी सकाळचे पाच वाजून चौपन्न मिनिटे. मुख्य पूजन दिन मंगळवार, एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. हा दिवस विशेष योगांनी भरलेला आहे. शुभ योग, सिद्धी योग, स्थिर लग्न. वार मंगळवार, ऊर्जा आणि कार्यशक्तीचं प्रतीक. रात्री चंद्र नसतो, अंधारात दिव्यांचा विजय. शुभ मुहूर्त प्रदोष काल, संध्याकाळी सकाळचे सहा वाजून दहा मिनिटे ते सकाळचे आठ वाजून चाळीस मिनिटे. वृषभ काल, सकाळचे सात वाजून वीस मिनिटे ते सकाळचे आठ वाजून वीस मिनिटे. सूर्यास्त सुमारे सकाळचे सहा वाजून पाच मिनिटे वाजता. स्थिर लग्न, वृषभ लग्न या काळात केलेले पूजन स्थैर्यदायी ठरते. महत्त्वाची नोंद, जर पूजन या वेळेत केलं तर लक्ष्मी त्या घरात स्थिर राहते. म्हणूनच शास्त्रात यालाच स्थिर मुहूर्त म्हटलं आहे. पूजेची पूर्वतयारी आणि स्वच्छतेचं विज्ञान. भारतीय शास्त्र सांगतं, स्वच्छता म्हणजे लक्ष्मीचं आमंत्रण. स्वच्छ घर म्हणजे चांगल्या ऊर्जेचा प्रवाह. धूळ, अंधार आणि गोंधळ म्हणजे अलक्ष्मी, म्हणजे अडथळे, वाद, नकारात्मकता. तयारीचे टप्पे. एक. घर साफसफाई करा, विशेषतः पूर्व आणि उत्तर बाजू. दोन. दारावर तोरण, आम्रपल्लव किंवा फुलांचं. तीन. लक्ष्मीच्या पायांचे ठसे रांगोळीने दाखवा. चार. दारावर शुभ लाभ आणि स्वस्तिक काढा. पाच. सुवासिक धूप आणि कापूर लावा, ते वातावरण शुद्ध करतात.
पूजेसाठी लागणारे साहित्य: लक्ष्मी, गणेश, कुबेर मूर्ती, कलश पाण्याने भरलेला, नारळ, पान, सुपारी, फुलं, माळा, अक्षता, पंचामृत दूध, दही, तूप, मध, साखर, नैवेद्य मोदक, लाडू, साखरपारे, तांदूळ, नाणी, सोनं, चांदी, अगरबत्ती, दिवे, कापूर, दीपमाळ, खाती, पेन व्यावसायिक पूजनासाठी. पूजेचा क्रम. एक. गणेश पूजन. ओम ग गणपते नमहा. सर्व अडथळे दूर करण्यासाठी प्रथम गणपतीला वंदन. दोन. कलश स्थापना. कलश म्हणजे ब्रह्मांडाचं प्रतीक. त्यात सुपारी, पान आणि नारळ ठेवा. वरती लाल वस्त्र बांधा, ते शक्तीचं चिन्ह आहे. तीन. लक्ष्मीपूजन. देवीला स्नान घाला, प्रथम पाण्याने, नंतर पंचामृताने. तिला फुलं, अक्षता, कुमकुम आणि नैवेद्य अर्पण करा. मंत्र: ओम श्रीं ह्री श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद ओम महालक्ष्म्यै नमः. चार. कुबेर पूजन. धनाचे अधिपती कुबेर यांचे आवाहन करा. ओम कुबेराय नमः. पाच. खातावही पूजन. खातं, पेन, वह्या यांना कुंकू लावून शुभारंभ करा. सहा. आरती आणि मंत्रजप. जयदेवी जयदेवी जय महालक्ष्मी, सुखकर्ता दुःखहर्ता, शुभ करोती कल्याणम. लक्ष्मीपूजनाची कथा. एकदा भगवान विष्णू लक्ष्मीला विचारतात, तू प्रत्येकाच्या घरात का जात नाहीस? ती म्हणते, मी त्या घरातच राहते जिथे स्वच्छता, आदर आणि संतोष असतो. एकदा एका गरीब पण प्रामाणिक स्त्रीने दीप लावून देवीचं पूजन केलं. ती म्हणाली, माझ्याकडे सोनं नाही, पण मनात श्रद्धा आहे. देवी त्या घरात स्थायिक झाली आणि तिचं भाग्य बदललं. तेव्हापासून असं मानलं जातं की श्रद्धा आणि स्वच्छता हीच खरी श्रीमंती आहे. वैज्ञानिक आणि ऊर्जात्मक अर्थ. अमावस्या म्हणजे अंधार. त्या रात्री पृथ्वीचा चुंबकीय प्रवाह स्थिर असतो. लक्ष्मीपूजन म्हणजे त्या ऊर्जेला सकारात्मक दिशेने नेणं. दिवे लावण्यामागचं विज्ञान. तूप, तेल दिवे वातावरणातील नकारात्मक ऊर्जा कमी करतात. कापूर जळल्यावर कार्बन कमी होतो आणि हवा स्वच्छ होते. प्रकाश म्हणजे अज्ञानाचा नाश, ज्ञानाचा प्रसार. लक्ष्मीपूजनानंतर काय करावे? एक. पूजा झाल्यावर दिवे विझवू नका, संपूर्ण रात्री उजळ ठेवावेत. दोन. घरातील प्रत्येक खोलीत एक दीप लावा. तीन. भांडण, राग, नकारात्मक चर्चा टाळा. चार. शक्य असल्यास त्या रात्री ध्यान करा किंवा श्रीसूक्त पठण करा. पाच. पुढच्या दिवशी पाडव्याला धनाचे आदान प्रदान करा. शेअरिंग म्हणजे लक्ष्मीचं वितरण. लोकपरंपरा आणि खास श्रद्धा. लक्ष्मीच्या मूर्तीसमोर सोनं किंवा नाणी ठेवलं जातं आणि दुसऱ्या दिवशी तिजोरीत ठेवलं जातं. व्यापारी वर्ग नवीन खाती सुरू करतो, खाते पूजन. काही ठिकाणी लक्ष्मीच्या पायाचे ठसे दारापर्यंत काढले जातात. स्त्रिया लक्ष्मीचं आगमन म्हणत आरती घेतात. कोकण, पुणे आणि विदर्भात या दिवशी फटाके हे लक्ष्मी स्वागताचं प्रतीक मानलं जातं.
राशीनुसार छोटे उपाय. रास लक्ष्मी प्राप्तीसाठी उपाय. मेष लाल फुलं देवीला अर्पण करा. वृषभ सुवासिक धूप वापरा. मिथुन चांदीचा नाणं देवीसमोर ठेवा. कर्क कमळाचं फूल अर्पण करा. सिंह सोनेरी वस्त्र अर्पण करा. कन्या पिवळा नैवेद्य बेसन लाडू द्या. तुला गुलाबी रांगोळी करा. वृश्चिक तांदळाचं दीपदान करा. धनु श्रीसूक्त पठण करा. मकर देवीला तुलसीपत्र अर्पण करा. कुंभ तांब्याच्या दिव्यात तेलाचा दीप लावा. मीन देवीसमोर जलकलश ठेवा आणि जप करा. हे धार्मिक श्रद्धेप्रमाणे आस्थेनं करा, बंधन नाही. आध्यात्मिक अर्थ. लक्ष्मीपूजन म्हणजे बाह्य नव्हे तर अंतर्मनाची सफाई. जर मन स्वच्छ, विचार शांत आणि हृदय प्रेमळ असेल तर देवी तुमच्यातच राहते. लक्ष्मी बाहेरून येत नाही, ती तुमच्या वृत्तीतून प्रकट होते. दिवाळीचा साप्ताहिक क्रम. दिवस, तारीख, सण विशेष. शुक्रवार ऑक्टोबर सतरा वसुबारस गोपूजन. शनिवार ऑक्टोबर अठरा धनत्रयोदशी आरोग्य आणि धनपूजन. सोमवार ऑक्टोबर वीस नरक चतुर्दशी अभ्यंग स्नान. मंगळवार ऑक्टोबर एकवीस लक्ष्मीपूजन मुख्य दिवाळी. बुधवार ऑक्टोबर बावीस बलिप्रतिपदा व्यापार शुभारंभ. गुरुवार ऑक्टोबर तेवीस भाऊबीज भावंडांचा सण. प्रेरणादायी संदेश. लक्ष्मीपूजन म्हणजे कृतज्ञतेचा सण. आपल्याकडे जे आहे त्याबद्दल आभार मानण्याचा क्षण. जीवनात पैसा असावा, पण त्याबरोबर मनःशांती, प्रेम आणि समाधानही हवं. लक्ष्मी म्हणजे फक्त नोटा नव्हे, ती आनंद, दया आणि संतोषाचं रूप आहे. जिथे प्रेम आहे तिथे समृद्धी आपोआप येते. लक्ष्मीपूजनाच्या रात्री आपल्या मनात दिवे लावा, कारण खरी समृद्धी तिथूनच सुरू होते. घटक तपशील. सणाचे नाव लक्ष्मीपूजन. तारीख मंगळवार एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. अमावस्या सुरू ऑक्टोबर वीस दुपारचे तीन वाजून चव्वेचाळीस मिनिटे. अमावस्या समाप्त ऑक्टोबर एकवीस संध्याकाळचे पाच वाजून चौपन्न मिनिटे. शुभ मुहूर्त संध्याकाळी सकाळचे सहा वाजून दहा मिनिटे ते सकाळचे आठ वाजून चाळीस मिनिटे. वृषभकाल सकाळचे सात वाजून वीस मिनिटे ते सकाळचे आठ वाजून वीस मिनिटे. वार मंगळवार, शक्तीचा प्रतीक. मुख्य पूजा देवता लक्ष्मी, गणेश, कुबेर. आरती जयदेवी जयदेवी जय महालक्ष्मी. महत्त्व समृद्धी, शांती, सौभाग्य आणि प्रगती. या दिवाळीत जेव्हा तू दीप लावशील तेव्हा फक्त घर उजळू नको, मनही उजळू दे. तुझ्या प्रत्येक श्वासात श्रद्धा असू दे, प्रत्येक विचारात प्रेम असू दे आणि प्रत्येक दिव्यात लक्ष्मीचा प्रकाश झळकू दे. शुभ लाभ. श्री गणेशाय नमः. जय महालक्ष्मी माता की जय. वास्तुशास्त्र आणि लक्ष्मी आगमनाचे गुपित नियम. भारतीय वास्तुशास्त्रानुसार लक्ष्मीचा प्रवाह हा ऊर्जेच्या दिशेशी निगडीत असतो. घरात लक्ष्मीचा स्थैर्यभाव टिकवण्यासाठी काही दिशासूत्र महत्त्वाचे मानले गेले आहेत. दिशा आणि ऊर्जेचा संबंध. दिशा ग्रहाधिपती लक्ष्मीचा प्रकार काय ठेवावं? पूर्व सूर्य तेजलक्ष्मी आरतीचा दीप. पश्चिम वरुण धनलक्ष्मी पाण्याचा कलश. उत्तर कुबेर धान्यलक्ष्मी तिजोरी नाणी. दक्षिण यम स्थिरलक्ष्मी मंदिरात देवीची मूर्ती. ईशान शिव पवित्र लक्ष्मी पूजास्थान. नैऋत्य राहू स्थिर समृद्धी जड वस्तू वजनदार तिजोरी. वायव्य वायू गतिशील लक्ष्मी अगरबत्ती धूप. लक्ष्मीचा स्थायिक प्रवाह उत्तरेकडून दक्षिणेकडे असतो, त्यामुळे तिजोरी नेहमी दक्षिणमुखी ठेवावी, म्हणजे तिचं मुख उत्तर दिशेला असेल.
दीपदानाचं आध्यात्मिक रहस्य. दीपदान म्हणजे फक्त प्रकाश नाही, तर अंधारावर विजयाचं प्रतीक आहे. पण दिव्यांचा क्रम, स्थान आणि प्रकार देखील महत्त्वाचा असतो. दीपांच्या प्रकारानुसार फल. दीप प्रकार अर्थ. तुपाचा दिवा दीर्घ आयुष्य व आरोग्य. तेलाचा दिवा स्थैर्य आणि शांती. पाच दिव्यांची ओवाळणी पंचमहाभूतांचं शुद्धीकरण. दीपमाळ रांगोळीजवळ वातावरणातील ऊर्जा स्थिरता. पाण्याजवळ दीपदान मनशांती आणि चंद्रबळ वाढवणं. दिवा नेहमी उजव्या बाजूला ठेवा, कारण उजवी बाजू सूर्यमार्ग आहे. श्रीसूक्ताचा गूढ अर्थ. श्रीसूक्त हा वेदांतील सर्वात प्रभावशाली स्तोत्रांपैकी एक आहे. तो ऋग्वेदाच्या पाचव्या मंडळातील आहे आणि महालक्ष्मीची ऊर्जा जागृत करणारा आहे. त्यातील काही महत्त्वाच्या ओळी आणि त्यांचा अर्थ खालीलप्रमाणे. हिरण्यवर्णा हरिण्य सुवर्णरजतस्रजाम. अर्थ, ती सुवर्णासारखी तेजस्वी आणि कोमल आहे, जिच्यामुळे सर्व काही तेजोमय होते. तामा आवाह जातवेदो लक्ष्मी मनपगामिनी म. अर्थ, हे अग्निदेव, त्या अखंड लक्ष्मीला माझ्या जीवनात स्थिर करा. आदित्यवर्णे तपसोधी जातो. अर्थ, लक्ष्मी सूर्याच्या तेजातून उत्पन्न झालेली आहे, म्हणजेच ऊर्जेचं मूळच ती आहे. वैज्ञानिकदृष्ट्या श्रीसूक्ताचं पठण मनात सकारात्मक स्पंदन निर्माण करतं. त्यानं मेंदूतील अल्फा वेव्स वाढतात, ज्यामुळे मन शांत आणि केंद्रित राहतं. आधुनिक काळात लक्ष्मीपूजनाचं महत्त्व. आजच्या युगात लक्ष्मीपूजनाचा अर्थ फक्त पूजा नव्हे, तो म्हणजे फायनान्शियल अवेअरनेस अधिक ग्रॅटिट्यूड प्रॅक्टिस यांचं संयोजन. लक्ष्मीपूजनातून आपण शिकतो: एक. बचत आणि गुंतवणूक याचं महत्त्व. दोन. आभार मानणं, आपल्या हातात असलेल्या गोष्टींचं कौतुक. तीन. कर्मनिष्ठा, मेहनतीनेच खरी लक्ष्मी टिकते. चार. दान, जे मिळालं ते वाटल्याने लक्ष्मी वाढते. आजच्या काळात लक्ष्मीपूजन म्हणजे माइंडफुल वेल्थ सेलिब्रेशन. ध्यान आणि जप मार्गदर्शन. लक्ष्मीपूजनानंतर काही मिनिटं ध्यान आणि मंत्रजप करावेत. हे ऊर्जेचं सीलिंग म्हणतात, म्हणजे तुम्ही निर्माण केलेली सकारात्मक ऊर्जा टिकवणं. सोपं ध्यान पद्धत. एक. शांत बसा, डोळे मिटा. दोन. श्वास हळू घ्या आणि सोडा. तीन. मनात म्हणा, ओम श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः. चार. एकशे आठ वेळा जप करा, माळेने किंवा ध्यानाने. पाच. शेवटी देवीचा आभार माना, धन्य आहोत आम्ही तुझ्या कृपेनं. चक्र आणि लक्ष्मीचा संबंध. योगशास्त्रानुसार लक्ष्मीची ऊर्जा मुख्यतः मणिपूर चक्र, नाभीजवळ सक्रिय करते. हे चक्र आत्मविश्वास, धन आणि कार्यक्षमता यांचं केंद्र आहे. लक्ष्मी सक्रिय करण्याचे योग उपाय. सूर्यनमस्कार, धन आणि आरोग्य दोन्ही वाढतात. कपालभाती प्राणायाम, मन आणि आत्मशक्ती शुद्ध करते. भ्रमारी प्राणायाम, लक्ष केंद्रित ठेवतो. ध्यान मंत्र, ओम श्रीं श्रीं श्रीं. या क्रिया केल्याने फक्त आर्थिक नव्हे, तर मानसिक समृद्धीही मिळते. लक्ष्मी आणि स्त्रीशक्ती. लक्ष्मी म्हणजे स्त्रीशक्तीचं मूर्त रूप आहे. ती केवळ धन देणारी नाही, तर घराचं संतुलन राखणारी आहे. जिथे स्त्रीचा सन्मान होतो, तिथे लक्ष्मी स्थायिक होते. मनुस्मृती. त्या अर्थानं लक्ष्मीपूजन म्हणजे स्त्रीशक्तीचं पूजन. आई, पत्नी, बहीण, कन्या ह्या सगळ्यांमध्येच ती लक्ष्मी प्रकट होते.
आजच्या समाजात स्त्रीला आदर देणं म्हणजे लक्ष्मीचा सन्मान. तिच्या स्वप्नांना पाठिंबा देणं म्हणजे लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवणं. लक्ष्मी आणि पर्यावरण. निसर्गालाच देवीचं रूप मानलं गेलं आहे. म्हणून इको फ्रेंडली दिवाळी म्हणजे निसर्गलक्ष्मीचं पूजन. हे करा. एक. मातीचे दिवे वापरा, प्लास्टिक नाही. दोन. फुलांची सजावट करा, कृत्रिम सजावट टाळा. तीन. आवाजाचे फटाके कमी, मनाचे फटाके जास्त. चार. ज्या झाडाखाली तू दिवा लावशील तिथे लक्ष्मीचे पाय पडतात असं मानलं जातं. मुलांना सांगण्यासाठी सोपी लक्ष्मी कथा. एका गावात बाळू नावाचा मुलगा रोज आईबाबांना विचारायचा, लक्ष्मी आली का आज? आई म्हणायची, ती तेव्हाच येते जेव्हा आपण मनापासून आभारी असतो. बाळू रोज एक नवीन गोष्ट सांगायचा, दिवा लावायचा आणि म्हणायचा, धन्यवाद देवी, माझ्याकडे आई बाबा आहेत. त्या रात्री त्याच्या स्वप्नात लक्ष्मी आली आणि म्हणाली, मी तुझ्या घरात आधीच आहे, कारण तुझं मन कृतज्ञ आहे. जीवनातील समृद्धीचे आठ नियम. एक. स्वच्छता, बाहेर आणि आतली. दोन. श्रद्धा, जे काही करतो ते मनापासून. तीन. संतोष, जे आहे त्यात आनंद. चार. सेवा, इतरांना मदत. पाच. सातत्य, रोज प्रयत्न करणं. सहा. संवाद, प्रेमानं बोलणं. सात. संयम, रागावर नियंत्रण. आठ. सकारात्मकता, चांगलं विचारणं. हे आठ नियम म्हणजे अष्टलक्ष्मीचं आधुनिक रूप. लक्ष्मीपूजनाचा अर्थ आपल्या जीवनात प्रकाश, श्रद्धा आणि शांती आणणं. जेव्हा तू दीप लावतेस तेव्हा तो फक्त घरात नव्हे, तुझ्या आत्म्यात उजळतो. श्री लक्ष्मीचा प्रकाश तुझ्या विचारात, श्री विष्णूची शांती तुझ्या कृतीत आणि श्री गणेशाचं सौख्य तुझ्या मार्गात असू दे. जय महालक्ष्मी माता की जय.